अकोला जिल्ह्यातील कुरणखेड येथे एका पोलीस उपनिरीक्षकाला कारने धडक दिली. या अपघातात बोरगाव मंजू पोलीस ठाण्याचे ऑन ड्युटी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांचा जागीच मृत्यू झाला. एका गुन्ह्याच्या तपासणीसाठी उपनिरीक्षक मोरे हे बोरगावहून मूर्तिजापूरच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या वाहनाने त्यांना धडक दिली. त्यात पोलीस उपनिरीक्षकाचा जागीच मृत्यू झाला.
अकोला जिल्ह्यातील कुरुणखेड येथे एका पोलीस उपनिरीक्षकाला कारने जोरदार धडक दिल्याने जागीच दुर्दैवी अंत झाला. या अपघातात बोरगाव मंजू पोलीस ठाण्याचे ऑन ड्युटी पोलीस उपनिरीक्षक असलेले राजेंद्र मोरे यांचा जागीच मृत्यू झाला. एका गुन्ह्याच्या तपासासाठी उपनिरीक्षक मोरे हे बोरगावहून मूर्तिजापूरच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. घटनास्थळी अनेक नागरिकांनी धाव घेतली. घटनेनंतर बोरगाव मंजू पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त कार ताब्यात घेतली. मृतक पोलीस उपनिरीक्षक मोरे हे एका गुन्ह्याची उकल करण्यासाठी दुचाकीवरून मूर्तिजापूरकडे जात असताना कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. PSI More हे अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात कार्यरत होते. घटनेनंतर पोलिसांनी मृतक मोरे यांचे शव शवविच्छेदनासाठी अकोला रुग्णालयात पाठविले असून या प्रकरणात पोलिसांनी कार चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली.